नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आठ ऑगस्ट सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत. पाहुयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर नांदेडमध्ये काही ठिकाणी मुसळधार, चंद्रपूर गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मुसळधार, त्यानंतर चंद्रपूर गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, वाशिमचा भाग अकोला आहे, परभणी, बीड, लातूर, नांदेडचा राहिलेला भाग, यवतमाळचा बराचसा भाग मध्यम ते जोरदार पाऊस तरी पाहायला मिळाला. तसेच अहिल्यानगर, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना याही ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस तरी पाहायला मिळाला. कोकणात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळालेला आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष पाऊस नव्हता. खास करून उत्तर महाराष्ट्राचे काही भाग आणि मध्य महाराष्ट्रातील काही भाग या ठिकाणी हवामान थोडंसं कोरडं होतं. आणि सध्याची स्थिती पाहिली तर मान्सूनचा आस असल्याचा पट्टा थोडासा हळूहळू दक्षिणेकडे येत आहे. येत्या काळामध्ये राज्यात जसं आपण या अगोदरही सांगितले होते की ऑगस्टच्या अंदाजात की पंधरा तारखेच्या नंतर पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. तर पंधरा तारखेनंतर राज्यात पाऊस वाढेल. बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज आहे आणि त्याच कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावाने पाऊस वाढणार आहे. बाकी सध्या जी अपेक्षित स्थिती होती ती राज्यात आज पाहायला मिळालेली नाही. जी जोड क्षेत्र स्थिती होती ती अजूनही सक्रिय झाली नाही. मॉडेल बरेचसे मॉडेल दाखवते जोड क्षेत्र सक्रिय होईल, पण अजूनही ते सक्रिय झाले नाही. काही रात्री थोडेफार सक्रिय होण्याची शक्यता दाखवतात, पण आता उत्तरेकडे म्हणजे बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या आसपास जी शक्यता बनत होती त्यापेक्षा तो दक्षिणेकडे लातूर, नांदेडच्या आसपास सक्रिय होईल असं सध्या मॉडेल काही दाखवत आहेत. तसेच सकाळी सकाळी जो वाशिम, बुलढाणाच्या दक्षिण भागांमध्ये पाऊस बरसला आणि त्याचे जे काही ढग होते ते पूर्ण दिवसभर या ठिकाणी मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये पाहायला मिळाले आणि या ढगांमुळे सुद्धा जी हवी असणारी ऊर्जा, उष्णता भेटली नाही आणि या ठिकाणी अजून तरी काही पावसाचे ढग अपेक्षेप्रमाणे विकसित झाले नाहीत. मात्र इकडे सांगली, कोल साताऱ्याच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह चांगल्या पाऊस सरी बरसल्या. बेळगावकडे चांगला पाऊस झाला आहे आणि कोल्हापूरच्या दक्षिण भागातही चांगल्या पावसाचे ढग आहेत. कोकण किनारपट्टीलाही काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पावसाचे ढग आहेत. नागपूर, भंडारा, गोंदियाकडे काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस हा पाहायला मिळाला. रात्रीचा अंदाज जर पाहिला तर सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव पाऊस होण्याचा अंदाज आहेच.
यातीलच काही ढग इकडे पूर्वेकडे जातील. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड रात्री उशिरा किंवा पहाटे पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. अशी थोडीफार शक्यता बीड, परभणी याच्या आसपासही दिसते, पण सध्या दाट शक्यता जी होती सकाळपासून पासून जी दिसत होती ती आता थोडी दक्षिणेकडे सरकताना दिसते. त्यामुळे उत्तरेकडे विशेष पाऊस होईल का, तर उत्तरेकडे बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या आसपास विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही, मात्र ढगाळ हवामान बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी दिसतंय. रायगड, रत्नागिरीच्या भागांमध्ये, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस, पालघर, ठाण्याच्या काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी आहे. त्यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूरच्याही काही भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता ही दिसते. जर आपण तालुकाने पाहिलं तर सातारामध्ये कोरेगाव, सातारा, खटाव, कराड, जावळी या ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता अधिक आहे. इकडे विटाच्या आसपास, पलूसच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. चंदगड, भुदरगड सारखे कोल्हापूरच्या दक्षिण भागात पावसाचा अंदाज आहे. निपाणी, संकेश्वरच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा त्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. तसेच गोंदियाचा उत्तरेकडील भाग असेल, गोंदिया तालुका असेल, त्याला लागून असलेले जे काही भाग आहेत तुमसरच्या आसपास या ठिकाणी सुद्धा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. रामटेकच्या उत्तर भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस थोड्याफार प्रमाणात रात्रीसाठी अंदाज हा दिसतोय. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या बऱ्यापैकी भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होईल. त्यातल्या त्यात मंडणगड, दापोली या तालुक्यांमध्ये शक्यता अधिक आहे. उद्याचे जर अंदाज पाहिला तर उद्या अहिल्यानगर पूर्व, पुणे, सातारा, सांगली, बेळगाव, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात, सार्वत्रिक नाही मात्र काही प्रमाणात गडगडाट आणि मध्यम तर काही ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस तरी होण्याची शक्यता उद्यासाठी दिसते. रत्नागिरी, सिंधुदुर्गच्याही काही ठिकाणी अशाच प्रकारे गडगडाट आणि पाऊसाची शक्यता राहील, मात्र हा पाऊस सार्वत्रिक होण्याचा अंदाज नाही. पंधरा तारखेपासून जो पाऊस होणार आहे त्यात विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या पट्ट्यात विशेष करून पावसाचा जोर हा सार सगळीकडे राहील, म्हणजे बऱ्याच भागांमध्ये पाऊस पंधरा तारखेच्या पुढे आहे, पण आत्ता जो आहे तो विखुरलेल्या स्वरूपातच गडगडाटी स्वरूपात राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा उत्तर, अकोला उत्तर आणि अमरावतीचे उत्तर भाग या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार गडगडाट होऊ शकतो, नाहीतर मोठ्या पावसाची शक्यता सध्या या जिल्ह्यांमध्ये दिसत नाही.
हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार नऊ तारखेला गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला आणि वाशिम या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर बुलढाण्याकडे इशारा नाही, मात्र हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, बीड, धाराशिव या मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये दक्षिणेकडील भागांमध्ये खास करून गडगाट आणि पावसाचा येलो अलर्ट आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालन्यासारखे उत्तरेकडील मराठवाड्याच्या भागांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाट, सातारा पूर्व, सातारा घाट, सांगली, कोल्हापूर पूर्व आणि कोल्हापूर घाट तसेच रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक पूर्व, धुळे, जळगाव या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. तर नंदुरबार, नाशिक घाट आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी एका दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस होण्याचा अंदाज आहे, मात्र धोक्याचा इशारा नाही. नऊ तारखेनंतर दहा तारखेचा हवामान विभागाचा इशारा पाहिला तर यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह पावसाच्या सरी किंवा येलो अलर्ट आहे. तर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, पुणे घाट, सातारा पूर्व, सातारा घाट, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये ज्या ठिकाणचे नाव घेतले नाहीत त्या ठिकाणी हलका पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.